नमस्कार विद्यार्थी वर्गांनो, U P S C guide मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण एक नवीन सिरीज सुरू करतोय यूट्यूबवरती, ज्यामध्ये मी तुम्हाला मदत करणार आहे. तुमचा जो मुख्य परीक्षेचा जो अभ्यासक्रम आहे त्याचा आपण डिटेल्ड मायक्रो अनालिसिस करणार आहोत. ओके, डिटेल्ड मायक्रो अनालिसिस यामध्ये तुमचा निबंध लेखन असो किंवा सामान्य अध्ययन, पहिला पेपर, दुसरा पेपर, तिसरा पेपर आणि चौथा पेपर, ह्याचा मी पूर्णपणे डिटेल चर्चा करणार आहे. नक्की या सिरीजला तुम्ही प्रतिसाद चांगला द्या आणि शेवटपर्यंत ही सिरीज नक्की बघा, कारण ह्या सिरीजच्या अनुसार किंवा तुम्ही तुम्हाला ह्याच्यात खूप मदत होणार आहे की तुम्ही कसा अभ्यास केला पाहिजे, काय महत्त्वाचे पॉइंट्स आहेत जे मी एका हेडा हेडिंगमध्ये, कारण एम पी एस सीने फक्त आपल्याला एक लाईन देऊन सोडून दिलेलं आहे. ओके, त्याचं तुम्ही मायक्रो अनालिसिस कसं केलं पाहिजे, त्यात नक्की महत्त्वाचे पॉइंट्स काय आहेत, ओके, त्या पॉइंट्स अनुसार तुम्ही कसा अभ्यास करू शकता, नोट्स कसे बनवू शकता आणि उत्तर कसे लिहू शकता, हे मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. एक मोठी सिरीज असणार आहे ही. ओके, जवळपास पंधरा ते वीस भागांमध्ये ही सिरीज येऊ शकते. ओके, तर शेवटपर्यंत तुम्ही ही नक्की बघा. ओके, चालेल. आज आपण सुरू करणार आहोत निबंध लेखन. ओके, एसे रायटिंग ज्याला म्हणतो आपण, या सिरीज पासून. ओके, छोटा व्हिडिओ असणार आहे हा पंधरा वीस मिनिटाचा. ओके, शेवटपर्यंत तुम्ही हा बघा. तर खूप सारे नवीन लोक आहेत, त्यांना माहिती नाहीये किंवा जे अजून एक्सपेक्ट करतात की नक्की काय बाबा, काय अपेक्षा आहे बाबा एमपीएससीची आपल्याकडनं अपेक्षा काय आहे, निबंधामध्ये काय नक्की अपेक्षा करतायत. ओके, युपीएससीच्या धर्तीवरती असणारे का पूर्णपणे एक नवीन पॅटर्न असेल. ओके, तर सध्या आपल्या रेफरन्ससाठी जे म्हणतो तर आपण युपीएससीच्या पॅटर्न अनुसारच आपण ह्याचा अभ्यास करू शकतो. ओके, त्यानुसार आपण या वर्षीचा पेपर देणार आहोत. नक्कीच एक प्रतिसाद म्हणून आपण बघणार आहोत. आपण पूर्णपणे तयार राहिलो पाहिजे. ओके, कसा असेल काही माहित नाही, पण जो युपीएससीचा पॅटर्न होता तो आपण इथं डिस्कस करूया. त्या अनुषंगानेच आपण आपला अभ्यास कंटिन्यू करणार आहोत. ओके, चला बघूया तुमचा पहिला जो मेन टॉपिक आहे, जो स्कोरिंग सब्जेक्ट आहे, जो म्हणतो ना की मार्क्स देऊ शकतो, चांगला अभ्यास करून मार्क देऊ शकतो आणि एक सेपरेट एक विषय म्हणून त्याला डेडिकेट केलं पाहिजे. लक्षात ठेवा, एक सेपरेट तुमचा विषय म्हणून त्याला ट्रीट करा, कारण ह्याला अडीचशे मार्क दिलेले आहेत. ओके, हा एक एक वेगळा पेपर आहे तुमचा, जो गुणवत्तामध्ये हा तुमचा काउंट होणार आहे. ओके, एक खूप सारे युपीएससीचा पण पोरांचा हाच प्रॉब्लेम असतो की हा दुर्लक्ष केला जातो. आपण करूया, आपण लिहू शकतो, आपण एवढा अभ्यास केलाय, नाही. तर ह्याला एक प्रॉपर एक प्रोसेस आहे, एक मेथड आहे. ओके, ती शिकली पाहिजे, कसे निबंध लिहिले पाहिजेत, नक्की त्याच्यात काय काय समावेश असले पाहिजेत, काय एमपीएससी तुमच्याकडनं अपेक्षा करते, कुठले कुठले महत्त्वाचे घटक आहेत. ओके, तर हे सगळं आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर चला सुरू करूया तुमचा निबंध लेखन. काय म्हणताय बाबा पेपरमध्ये, उमेदवारांना निबंधाच्या पेपरमध्ये बहुविध, ओके ओके बहुविध विषयांवर निबंध लिहिणे आवश्यक असेल. बघा म्हणताय बहुविध म्हणजे मल्टिपल और और व्हरायटी. ओके, असं कुठं सांगितलं नाहीये त्यांनी की असं फक्त समाजकारण किंवा म्हणतो ना किंवा राजकीय किंवा आर्थिक ह्याच्यावरतीच विचारणं जाणार आहे. You can't predict, म्हणजे तुम्ही प्रतिसाद किंवा तुम्ही असं हे करू शकत नाही, त्याला प्रेडिक्ट करू शकत नाहीये. ओके, तर तुम्ही तयार राहा की सगळ्या खूप साऱ्या विषयांवरती लिहायचं आहे तुम्हाला. ओके, पुढे काय म्हणतंय, निबंधांच्या विषयाची सुसंगत मांडणी. ओके, सुसंगत मांडणी करणे, क्रमवार संकल्पनाची मांडणी करणे आणि संक्षिप्त लेखन. ओके, तीन शब्द खूप महत्वाचे आहेत, सुसंगत, क्रमवार आणि संक्षिप्त लेखन करणे त्यांच्याकडून अपेक्षित आहे. काय बाबा सुसंगत म्हणजे कसं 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 कन्साइज किंवा स्ट्रक्चर्ड. ओके, कन्साइज मध्ये लिहायचे, फापट पसारा लिहित बसायचं नाहीये. ओके, काही नाही, तुम्हाला आठशे ते हजार शब्द मिळणार आहेत फक्त. ओके, दहा पानं मिळणार आहेत, त्याच्यात तुम्हाला हा एसे लिहायचा आहे, लक्षात ठेवा. ओके, हा जो म्हणतोय आपण, जे मी सांगणार आहे तुम्हाला पुढे जाऊन कसं हे अपेक्षित आहे की असा प्रश्न येऊ शकतात. ओके, तर ही सुसंगत मांडणी पाहिजे तुमची. ओके, परत क्रमवार म्हणजे प्रायोरिटी अनुसार. ओके, जर तुम्ही बघितलं तर आपल्या पण एका सांस्कृतिक एक संस्कृतीची जी म्हणतो त्याची घडण कशी होते, कुठल्याही समाजाची घडण कशी होते, तर काही पहिली गोष्ट सामाजिक गोष्टी होतात, मग आर्थिक गोष्टी होतात, मग राजकीय गोष्टी होतात, मग आंतरराष्ट्रीय गोष्टी होतात. कुठं ना कुठं एक क्रमवार आहे आपल्या घडण्याचा. किंवा आपण पण जे म्हणतो लहान होतो, पहिली बारा पहिलं बालवाडीत गेलो, मग पहिलीत गेलो, हे क्रमवार आहे ना, लक्षात ठेवा, क्रमवार मोडण्यात अर्थ नाहीये. ओके, तर ते तुमच्याकडनं अपेक्षित आहे. Okay, so that is the thing. म्हणजे पहिलं इंट्रोडक्शन असलं पाहिजे, पहिला तुम्ही परिचय द्या बाबा हा विषय काय म्हणतोय, मग त्याला पूर्णपणे विस्तार करा बाबा, ते सामाजिक दृष्टीने, आर्थिक दृष्टीने, तो राजकारणी राजकीय दृष्टीने, ते पुढे सांगणार आहे मी तुला. पण एक एक it should be structured, it should be a prioritized one. म्हणजे तुम्हाला एक प्रोसेस फॉलो करायची. आज आत्ता हे पॉईंट सुचलाय लगेच हा लिहिला असं नाही. ओके, असं नसणार आहे. ओके, आणि संक्षिप्त म्हणजे काय, तर it should be concise किंवा म्हणतो ना आपण की it should be to the point, to the point. Okay, effective expression. Okay, directly you have to hit the bull's eye. म्हणजे जो विषय आहे त्याच्यावरतीच बोलायचंय, त्याच्याबद्दल आजूबाजूच्या गोष्टी थोडा थोडा बोलायचे आहेत, पण एकदम भरकटायचं नाहीये विषय विषयाच्या एकदम पलीकडे. ओके ओके चाल, हे तुमची अपेक्षा आहे. एवढ्यात त्यांनी तुमचं पूर्ण काम सांगितलंय की काय अपेक्षित आहे बाबा. आता आपल्याला रिस्पॉन्सिबिलिटी आहे की आता काय करू शकतो आपण यात बाबा, बरोबर. तर एकंदरीत काय अपेक्षित आहे आपण एक एक पॉईंट बघूयात आत्ता. ओके, पहिली गोष्ट तर तुम्ही विषय समजून घेतला पाहिजे. काही नाही तर एक स्वरूप सांगतो तुम्हाला ह्याचं कसं असणार आहे. ओके, एकच मिनिट.
ओके, तर बघा अडीचशे गुण आहेत. ओके, हे तीन शब्द कायम लक्षात ठेवा. ओके, या तीन शब्दावरतीच आपल्याला पूर्णपणे तुमचं बिल्ड करायचं आहे. ओके, तर अडीचशे गुण आहेत. UPSC काय करते, एकशे पंचवीस गुण आणि एकशे पंचवीस गुण असे सेक्शन ए आणि section B. Okay, section A मध्ये चार टॉपिक असतात आणि सेक्शन बी मध्ये चार टॉपिक असतात. चार टॉपिक मध्ये एक एक तुम्हाला या सेक्शन मधनं एक आणि या सेक्शन मधनं एक असा एक एक टॉपिक निवडायचा आहे आणि त्याच्यावरती त्याच्यावरती आठशे ते हजार वर्ड्स मध्ये शब्दांमध्ये भाष्य करायचं आहे, लिहायचं आहे. ओके, आलंय लक्षात, क्लिअर आहे? Okay, so you have the choice. तुम्हाला विविध त्यांनी सांगितलंय ना, बहुविध तुम्हाला चॉईस देता येत ते. ओके, त्या चॉईस अनुसारच लिहायचं आहे तुम्हाला. ओके, चलो, तर एकंदरीत पॅटर्न कळालाय. हे तुमच्याकडनं असा तुमचा एक स्वरूप असणार आहे पेपरचा. ओके, चलो आता आपण नक्की काय अपेक्षित आहे बाबा त्यांना ते बघूया. ओके, तर बघा अपेक्षित काय असू शकतं. पहिली गोष्ट तर विषय समजून घेणे, बरोबर, एकदम क्लिअर क्रिस्प, एकदम टू the point विषय कळाला पाहिजे. ओके, टू the point विषय कळाला पाहिजे, त्याच्यामुळे तो विषय कळाला असेल तरच निवडण्यात अर्थ आहे. ओके, नाहीतर आणि तुमच्या मनात हे कायम चाललं पाहिजे की बाबा ह्याच्यावरती मी आठशे ते हजार शब्द लिहू शकतो का बाबा, लिहू शकतो का, माझ्या डोक्यात रचना होऊ शकते का ह्याच्यात. ओके, सो विषय, कीवर्ड्स, सूचना नीट वाचणे, समजून घेणे, हे मी सांगेन पुढच्या व्हिडिओजमध्ये काही. ओके, की कसा विषय समजून घेतला पाहिजे, कसा तो डिकोड केला पाहिजे, कीवर्ड्सच्या मदतीने तो कसा डिकोड करू शकतो आपण विषय, किंवा त्याला वेगळे वेगळे स्वरूप देऊ शकतो. ओके, वेगळे वेगळे इंटरप्रिटेशन्स करू शकतो, ते आपण शिकणार आहोत पुढे. ओके, सध्या तरी तुम्हाला विषय समजून घेणे हा खूप महत्वाचा आहे. दुसरी गोष्ट योजना आणि रचना, बरोबर, त्यांनी म्हटलेलं आहे की क्रमानुसार आणि सुसंगत. ओके, बघा एकतर पहिली गोष्ट सुसंगत असला पाहिजे, म्हणजे कन्सायन्स असला पाहिजे, कन्साइज, एकदम कन्साइज म्हणजे टू the point. Okay, असं खूप काय काय अपेक्षित नाहीये. त्या विषयावर तुम्ही साधारण भाष्य करा रिलेटेड आणि मोकळे व्हा. सगळे तुमची जी रचना आहे ती रचना करा एका क्रमानुसार. ओके, आणि म्हणतो ना की इफेक्टिव्ह आणि एक्सप्रेसिव्ह, इफेक्टिव्ह पाहिजे ते. Okay, to the point. Yes, योजना आणि रचना करणं खूप महत्वाचे आहे. तेच रॅन्डम काय आठवतंय असं काही लिहायचं नाहीये. ओके, तीन पार्ट्स मध्ये डिवाइड होतो तुमचा, intro, body, conclusion. Okay, introduction पहिलं लिहायचं आहे, पहिलं पहिलं एकदम पूर्णपणे परीक्षा द्यायचा आहे, मग तुमची बॉडी जी असणार आहे मेन, आणि तुम्ही कन्क्लूड करायचे चांगल्या ह्याने ते. ओके, प्रस्तावना, मुख्य भाग, निकष, हे बरोबर आहे की नाही? मी तेच म्हणतोय.
इंट्रोडक्शन, बॉडी, कन्क्लुजन हे तिन्ही गोष्टी तुम्हाला त्यात समावेश असला पाहिजे. ओके, आता वस्तुनिष्ठा, बरोबर. आपण इथिक्समध्ये पण जे बघणार आहोत की कुठल्याही गोष्टीबद्दल किंवा ह्याच्याबद्दल तुमची एक वस्तुनिष्ठा असली पाहिजे, की संतुलन असलं पाहिजे. कुठलाही अधिकारी हा कुठलाही पक्षपात किंवा एका एका इन्क्लिनेशननी कुठलाही डिसिजन देऊ शकत नाही, कुठलाही निर्णय घेऊ शकत नाही. तो कायम तो डिसिजन हा संतुलनमध्येच असला पाहिजे, संतुलन दृष्टिकोन राखूनच असला पाहिजे. लक्षात ठेवा, एकतर्फीपणा टाळावा, बरोबर. एकतर्फीय कुठलाही निर्णय घ्यायचा नाही, कुठलाही तुमचा निबंध एकतर्फीय लिहायचा नाहीये. तुम्हाला विचारलं असेल की डेव्हलपमेंट आणि सस्टेन काय म्हणतात एन्व्हायरमेंट, असं नाही म्हणायचं की डेव्हलपमेंटच गरजेचं आहे. अरे हा शाश्वती पण महत्वाची आहे, अ पर्यावरणाची, पर्यावरणाचं जे आपण म्हणतो कन्झर्वेशन, ओके, कन्झर्वेशन जे म्हणतो ते पण महत्वाचं आहे. Okay, this is balancing. आपण बघणार आहोत उदाहरणं पण थोडीशी बघणार आहोत आपण पुढे जाऊन. ओके, अनेक दृष्टिकोन, हे बघा हे महत्वाचं होतं, अनेक दृष्टिकोन असले पाहिजेत. त्यांनी विचारलंच आहे बहु बहुविध म्हणजे आपण त्याच्यावरती लिहायचंच आहे, पण तुमच्याकडनं पण अपेक्षा आहे की तुमचा जो दृष्टिकोन असेल तो एकदम वाईड असेल. ओके, तो सगळ्या समाजातल्या सगळ्या घटकांना एकदम त्याच्यावरतीच भाष्य करणार असेल, राजकीय, सामाजिक, आर्थिक, ऐतिहासिक, तांत्रिक, ओके, खूप आहेत अजून, खूप आहेत, पर्यावरणिक, ओके, आपण ते बघणार आहोत. ओके, चल पुढे काय म्हणतंय, पुरावे व उदाहरण. आता बघा, नक्की एक निबंध लिहिताल, काही तुमचे तुमचं जे म्हणणं असेल किंवा तुमचं जे स्टेटमेंट असेल ते तुम्ही मांडताल तिथं, पण स्पष्टीकरण कसं करताल, how will you support that argument. Okay, argument तुम्ही सपोर्ट कसं करताल, बरोबर. काहीतरी उदाहरणं पाहिजे तुम्हाला, डेटा पाहिजे. ओके, डेटा पाहिजे की नाही नक्की. ओके, बरोबर. अभ्यास, कोट्स वापरून युक्तिवाद कसं करणार तुम्ही, तर हे तुमचे पूर्ण शस्त्र असणार आहेत, लक्षात ठेवा. म्हणून ह्यासाठी एक वेगळी वही करा, त्यात फॅक्ट्स लिहून ठेवा, चांगले उदाहरणं लिहून ठेवा. तुम्हाला मी पेपर चौथा जो पेपर असणार आहे त्यात पण हेच सांगणार आहे की या खूप गोष्टीचा वापर करायचा आपल्याला, लक्षात ठेवा. ओके ओके, चलो कोट्सचा पण वापर करायचा आहे. ओके, स्पष्टता असली पाहिजे, लक्षात ठेवा. सोपी भाषा, संक्षिप्तता आणि प्रभावी लेखन शैली असली पाहिजे. हेच हेच सांगितलं, हे एक सगळ्यात महत्वाचा पॉईंट आहे. स्पष्ट बोला, कुठलाही निबंध हा स्पष्ट असला पाहिजे बाबा, तुम्हाला काय बोलायचंय हे स्पष्ट कळायला पाहिजे. ओके, कारण इथं तुम्हाला कळतं की स्टँड एका अधिकाऱ्याचं महत्वाचं एक क्वालिटी म्हणतो, बरोबर ना, की मूल्य जे महत्वाचं काय आहे की तो एकदम फर्म स्टँड घेऊ शकतो कुठल्याही गोष्टीचा. ओके, स्पष्ट निर्णय देणे ती त्याची क्षमता असते, लक्षात ठेवा. ओके, आणि भाषा सोपी आहे, लक्षात ठेवा. कुठल्याही प्रकारचा न्यूनगंड नसला पाहिजे की मला इंग्लिश येत नाही, मराठी येत नाही, असं होईल, एवढंच येईल, नाही, एकदम सोपं. दहावी बारावीच्या लेवलचं ह्यांना एक्सपेक्ट आहे, लक्षात ठेवा. ही परीक्षा सामान्य परीक्षा आहे, सामान्य अज्ञान म्हणून त्यांनी ते टायटलच दिले त्याला, जनरल स्टडीज. नाहीतर हे आपल्या डिग्रीचे अभ्यास असले असते ना. ओके, तर काही घाबरायची कारण नाहीये. ओके, आणि कसलाही न्यूनगंड असायचा काही कारण नाहीये. ओके, चलो, आणि नियमित सराव करा नक्कीच. ओके, अष्टपैलुता वाढेल, बरोबर, विविध विषयांवरती तुम्हाला लिहायची सवय लागेल त्याच्यामुळे. ओके, तर नियमित सरावात सारखा सराव एकदम पंधरा दिवसातून एकदा, महिन्यातून दोनदा तीनदा हा निबंध लिहिणं गरजेचं आहे. पहिली गोष्ट, निबंध का लिहायचा आहे लक्षात ठेवा. जेव्हा तुम्ही शासनात जाताल ना तर तुम्हाला आहे ना तुमच्या जे अथॉरिटीज असतील, हेड असतील, तेव्हा तुम्हाला रिपोर्टिंग असतं, आलं लक्षात? तर तुम्ही काहीतरी एक कन्साइज फॉर्मॅटमध्ये दिलं पाहिजे ना त्यांना. ओके, बरोबर, आलं लक्षात? सुसंगत फॉर्मॅटमध्ये सांगितलं पाहिजे, ही घटना झाली बाबा, तुमच्या इथं काहीतरी मर्डर झाला किंवा कुठली तरी एक इन्सिडेंट झालाय, ॲज अन एस पी तुम्हाला वरती रिपोर्ट करायचं आहे, बरोबर, किंवा as a P S I P I तुम्हाला रिपोर्ट करायला लागतं. मग तेव्हा जेव्हा लिहिताल तुम्ही अडीचशे शब्दात, दोनशे शब्दात, तीनशे शब्दात, तेव्हा ते इथं तुमचं ते तुम्हाला एसे रायटिंग जे म्हणतोय ना ते तिथं इफेक्टिव्ह पडेल, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे हा पेपर तुमच्या अभ्यासक्रममध्ये आहे. ओके, आणि वेळ व्यवस्थापन एकदा लिहायला सुरू करा, आपोआप सगळ्या गोष्टी, वेळेचं जे बंधन आहे किंवा वेळेचं जे निकष आहे तो सगळा फॉलो होईल. ओके, आत्ता या गोष्टींचा नका विचार करू आत्ता वेळेचा, पण सुरुवात करा, लक्षात ठेवा. सुरुवात करणं खूप महत्वाची आहे. मी नेहमी म्हणतो, ओके, जमत नसेल तर काहीतरी करता येईल, आम्ही मदत करायला आहे, पण करायचंच नसेल ना तर तुम्हाला देव पण मदत नाही करू शकत, लक्षात ठेवा. ओके, आलं लक्षात आहे? चल, तर आपण काही आता थीम्स बघणार आहोत. तर मेन मेन असं बघितलं गेलं की UPSC या एका थीम्स मध्येच प्रश्न विचारते. खूप असे विविध थीम्स आहेत, असं कुठलीही एक गोष्ट थीम एका ह्याच्यात मोडता येत नाही. का? कारण तुमच्याकडनं अपेक्षितच आहे ना की अनेक दृष्टिकोनमधनं लिहायचं आहे तुम्हाला एसे. ओके ओके म्हणून हे जे केलेलं आहे ते आपल्या सोप सुविस्तर करणं किंवा आपल्या सोप सोपं वाटावं म्हणून केलेलं आहे. ओके, ते काय UPSC आहे किंवा MPSC ने आपल्याला करून नाही दिलेलं आहे. ओके, जस्ट की आपलं काम सोपं व्हावं बाबा किंवा नोट्स बनवताना आपल्याला मदत व्हावी यासाठी आपण हे केलेलं आहे. आलंय लक्षात? ओके, तर बघा आर्थिक मध्ये काही टॉपिक्स मोडू शकतात, लक्षात ठेवा. तुम्हाला पुढे जाऊन जेव्हा तुम्ही विविध एसे लिहिताल तेव्हा लक्षात येईल की कसं तुम्हाला जे क्रमवारी आहे तुम्हाला टॉपिक कळेल की तो एक रिलेटेड खरंच आर्थिक रिलेटेड असेल तो टॉपिक, तर कमीत कमी चाळीस टक्के किंवा ॲटलिस्ट पन्नास टक्के भाष्य तुम्हाला त्याच्यावरच करायला लागणार आहे. मग जाऊन पुढचं पन्नास टक्के हे विविध क्षेत्रांमध्ये तुम्हाला लिहायला लागेल. ओके, विविध जे टॉपिक्स आहेत, सामाजिक असेल मग राजकीय असेल, तेव्हा लिहायला लागेल. ओके, हे तुम्ही पुढे जाऊन शिकताल, स्किल आहे हे शिकताल पुढे जाऊन. आर्थिक, सामाजिक, सामाजिकमध्ये महिला, लिंग, ओके, शाश्वत विकास, आरोग्य, शिक्षण, विज्ञान व तंत्रज्ञान, पर्यावरण व पर्यावरण शास्त्र, राजकीय प्रशासन, आंतरराष्ट्रीय संबंध, नैतिकशास्त्र, ओके, तत्व तत्वविचार आणि कोट्सवर आधारित. हे फेवरेट आहे सध्या, लक्षात ठेवा. हे दोन युपीएससीचं तर सध्या फेवरेट आहे. ओके, असं काही नाही, पर्यावरणावर पण खूप येत आहेत. हे खूप फेवरेट आहे सामाजिक. एक, दोन, तीन, चार, चार जे थीम्स आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला विविध निबंधे म्हणजे विसंगीत म्हणजे काय नव्हता वर्गीकरण करण्यात तुम्ही करू शकता, वर्गीकरण करू शकता त्याच्यात या चार थीम्समध्ये, सामाजिक, नैतिकशास्त्र, तत्वज्ञान किंवा कोट्सवरती. ओके, तर हे लक्षात ठेवायचं आहे, ह्याच्यावरती जास्त फोकस करायचं आहे. ओके, नक्कीच इथं कम्फर्ट तुम्ही चूज करू शकता की बाबा मला आर्थिक जमतंय चांगलं, नक्कीच तो लिहा, त्याचा चांगला अभ्यास करा. ओके ओके, तर आपण आता काही उदाहरणं बघूया, जरा फास्ट बघूया की काय असं, नंतर आपण याचं डिटेल कसं लिहायचं आहे, एकदम डिटेल व्हिडिओ मी काढणार आहे याच्याबद्दल. ओके, तुम्हाला सगळं फ्रॉम the basics to एकदम एक्सपर्ट तुम्हाला मी ह्याच्यात बनवेल. ओके, त्याचा एक मोठा व्हिडिओ येईल. हा जो आहे तो फक्त तुमचा सिलेबस जो अभ्यासक्रम आहे त्याला आपण मायक्रो अनालिसिस करतोय किंवा तुम्हाला एक परिचय करून देतोय मी तो फक्त. ओके, तर हे बघा, राजकारणाच्या विषयी किंवा जो मुद्दे होते त्याच्याविषयी हे प्रश्न विचारले होते. भारतीय सीमावादाचा व्यवस्थापन, ओके, भारताला झोप देऊ नये अशी स्वप्न, असे एक ओव्हरऑल हे युपीएससी मधनं घेतलेले प्रिव्हियस इयर आहेत. तुम्ही स्वतः पण ट्राय करा, नक्की ट्राय करा. हे बघा काय करा, एक टॉपिक घ्या, लिहायला बघा. आता सध्या फक्त ब्रेनस्टॉर्म करा. ब्रेनस्टॉर्म ही खूप मोठी एक शब्द तुम्हाला लक्षात ठेवा, शिकायला भेटेल पुढे जाऊन की कसा ब्रेनस्टॉर्म करायचा. खूप विचार येतील, खूप विचार येतील, लिहून काढा, एका कागदावर लिहून काढा. ओके, त्याला आपण एक वेगळ्या रचनामध्ये मांडूया, मग ती पुढची प्रोसेस झाली. ओके, चल बघा प्रशासनमध्ये काय, सरकारी सेविकांना स्वतःचे वर्तन कसे करावे. ओके ओके, चल जरा स्कीम करतोय. ओके, तर बघा आपण नवीन बॅच घेऊन येतोय एमपीएससी ची लवकरच. ओके, तर या संपर्क करू शकता या नंबरवरती तुम्ही त्याच्याबद्दल अधिक माहिती घेण्यासाठी, किंवा किंवा आमच्या ॲड्रेसवरती तुम्ही भेट द्या ऑफिसवरती. ओके, माझ्याशी तुम्हाला बोलायचं असेल, ओके, काही डिस्कस करायचं असेल तर मी अवेलेबल असेल इथं. ओके ओके, चल चल अर्थव्यवस्था, अर्थव्यवस्था विषय बघा. ओके, बेरोजगारीची वाढ महत्वाचा विषय सध्या चर्चेत पण आहे. आर्थिक सुधारणाचे विसंगत परिणाम. ओके, बरोबर, पर्यटन. ओके ओके, मी तुम्हाला फक्त एक विषय दाखवतोय की कसे असतील विषय आपल्याला. ओके, चल ह्याच्यावर चर्चा आपण नंतर करणार आहोत. ओके ओके, संघराज्य, फेडरलिझम, फेडरलिझम नक्कीच गव्हर्नरमुळे किती किती वाद होतोय. ओके ओके, परत जीएसटी काउन्सिल, जीएसटीचं डेव्होल्युशन नाही केलेलं आहे, हे सगळे आपण बघणार आहोत ह्याच्यात. किंवा लहान राज्यांची निर्मिती, जे आपण सगळे सेपरेट राज्य, छोटा राज्य, जर सगळे छोटे राज्य झाले तर कसं ऍडमिनिस्ट्रेशन, प्रशासन कसं चालेल. ओके, किती किती सगळे अडथळे येऊ शकतात त्याच्यात, किती मोठे चॅलेंज, व्यथा येऊ शकते. ओके, त्याच्याविषयी इथं तुम्हाला अपेक्षित आहे लिहिणं, आर्थिक असेल, प्रशासकीय असेल किंवा विकासात्मक जे परिणाम होणार आहेत छोटे राज्यांची जी डिमांड आहे त्याच्यामुळे. ओके, चलो, समाज, समाज व सामाजिक न्याय खूप महत्वाचा आहे. पितृसत्ता, ओके, महत्वाचा विषय परत. ओके, बघा, ज्या समाजात अधिक न्याय असतो त्यांना कमी दान धर्माची गरज भासते. पाकिस्तान न्यायच नाहीये काय, म्हणून तर त्यांना धार्म दान धर्माची गरज आहे खूप. हा आहे का? भूटानला गरज आहे का? स्कॅन्डिनेव्हियनला गरज आहे का? स्कॅन्डिनेव्हियन म्हणजे तुमचे कुठल्या स्वीडन, फिनलँड, नॉर्वे यांना गरज आहे का? नाही आहे गरज त्यांना, कारण तिथं न्याय खूप आहे. ते सोशल सामाजिक न्याय जो आहे तो खूप जास्त प्रमाणात आहे त्यांच्या इथं. ओके, चलो पुढे आहे. ओके, माध्यम संस्कृती व स्वा स्वतंत्र, ओके, स्वातंत्र्य, बरोबर आहे. ओके, आपण जे आहोत ते संस्कृती आहे, आपल्याकडे जे आहे ते संस्कृती आहे. बघा, हे आता this is philosophical thing, हे खूप असं तत्वज्ञानिक वाक्य आहे. हे वाचताना आपल्याला आता कळतच नाहीये काय बाबा, पण ह्याच्याबद्दल पण कसं डील करायचं, कसे तत्वज्ञानचे जे कोट बेस असतात ते कसे लिहिले पाहिजेत, कसे त्यात एक्झाम्पल वापरले जाऊ शकतात, आपले आधुनिक भारतातले काही एक्झाम्पल वापरू शकतो किंवा जागतिक भारतात जे काही काही घटना झालेल्या आहेत त्याच्याबद्दल आपण वाचू शकतो. कुठल्याही पुस्तकाचा जो सारांश असतो त्याचं काहीतरी लिहू शकतो आपण, त्याच्यात त्याच्यात त्याच्या मार्फेने आपण परिचय करू शकतो एका कुठल्याही एसेचा. आलं लक्षात? आलं लक्षात? ओके, चल. शिक्षण, शिक्षण शाळेत शिकलेल्या गोष्टी विसरल्यानंतर जे उरते ते म्हणजे शिक्षण. लिहू शकता याच्यात तुम्ही, लिहू शकता. This will need a lot of imagination, लक्षात ठेवा. काल्पनिक बुद्धी तुमची खूप एका वेगळ्या लेवलला पाहिजे याच्यासाठी. ओके, हे ह्याच्या हा जो पेपर आहे आणि तुमचा जो जी एस फोर जो म्हणजे नीतिशास्त्राचा पेपर आहे, ह्याच्यातला तुम्हाला कुठेही पुस्तकी ज्ञान काही कामाला येणार नाहीये. याला वैचारिकच तुम्हाला ब-, करायला लागणार आहे, लक्षात ठेवा. विचार वाढवा, विचार करायला सुरू करा. एमपीएससी तेच डिमांड करते. लेखी परीक्षा ही वैचारिकच परीक्षा आहे, लक्षात ठेवा. ओके, चलो चलो. महिला व महिला आणि लिंग, बरोबर. पाळणा हलवणारा हात हा जगावर राज करतो, नक्कीच नक्कीच. ओके, बरोबर बरोबर. ह्याच्यात काय उदाहरण आहे लिहा कमेंटमध्ये, खूप आहेत उदाहरणं. ओके, राणी लक्ष्मीबाई आहेत. ओके ओके, चलो. तत्व विचार व कोट्स आधारित, बरोबर. हेच मी जेव्हा म्हटलं तुम्हाला फिलॉसॉफिकल, तुम्ही एकाच नदीत दोनदा पाऊल ठेवू शकत नाही. आता नदीचा काय संबंध आहे, पण हे म्हणणं म्हणायचा याचा अर्थ काय माहितीये का, की एकच चुकी तुम्ही दोनदा करू शकत नाही, लक्षात ठेवा. एकाच नदीत दोनदा पाऊल ठेवू शकत नाही म्हणजे सेम चुकी तुम्ही दोनदा करणं अपेक्षित नाहीये. आलं का लक्षात? हे असं तुम्हाला इंटरप्रिट करता आलं पाहिजे. ओके, माझ्याबद्दलची धारणा तुमची प्रतिबिंब, बरोबर? माझी प्रतिक्रिया माझी जाणीव. कोण म्हटलंय? महात्मा गांधीजी म्हटले ते. ओके, किती म्हणजे खोलात हे, म्हणजे ह्याचा अर्थ खूप खोल आहे, लक्षात ठेवा. डीप अर्थ आहे ह्याचा खूप. आलं लक्षात? आलं? हे शिकणार आहोत आपण, हे कसं इंटरप्रिट करायचं बाबा हे, आणि हे तुम्हाला प्रॅक्टिस करूनच येणार आहे, लक्षात ठेवा. विचार करा, प्रॅक्टिस करा, तरच येणार आहेत या गोष्टी. ओके, विज्ञान व तंत्रज्ञान, बरोबर आहे. ह्याच्यात तुम्ही सध्या एक आहे कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स, जॉब जात आहेत, काय होणार आहे पुढे, एक बेरोजगारीचं भवितव्य असू शकतं का? चांगली संधी असू शकते, असू शकते, चांगली संधी असू शकते भारताला तरी. डेमोग्राफिक डिव्हिडंट आहोत आपण, बरोबर बरोबर. लोकसंख्येचं आपल्याला जे आहे त्याचं आपल्याला एक भांडवल आहे आपल्याला. आत्ता आपला खूप सारा वर्ग जो आहे त्रेपन्न टक्के जवळपास जो वर्ग आहे तो पंधरा ते एकोणसाठ या वयोगटात आहे. त्याला तुम्ही स्किल द्या, ए आय शिकवा त्याला, त्याला कॉम्प्युटरचं ज्ञान द्या, हा नक्कीच तुमच्यासाठी एक चांगली संधी आहे. ओके, त्याच्याबद्दलच तुम्हाला लिहायचंय. पण ऑन अदर साईड ते पण लिहायचं की बेरोजगार बेरोजगारी पण होऊ शकते, बरोबर. बॅलन्स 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 करायचं याच्यात आपण बघितलेलं आहे. ओके, नाविन्य हे आहे, स्वजागरूकता. ओके, हे एकदम हटके असे असतात हे, म्हणजे ह्याच्याबद्दल हे याला कुठेही तुम्ही एका ठिकाणी वर्गीकरण करू शकत नाही याचं. ओके, मोस्टली येतील तुम्हाला. इतिहास म्हणजे वैज्ञानिकांनी रोमॅन्टिक माणसावरती मिळवलेल्या विजयाची मालिका. अवघड आहे पण जमेल, जमेल, मी शिकवेल, मी स्वतः शिकवेल, काही टेन्शन घेऊ नका. ओके, चलो. तर जसं म्हटलं की नवीन बॅच सुरू होते आणि तुम्ही नक्की पुढचे पण व्हिडिओज बघा. मी घेऊन येतोय जी एस वन, जसंच म्हणजे सामान्य अज्ञान एक, दोन, तीन आणि चार. ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, thank you. Okay.